नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आपण जे खातो तसंच आपण बनत जातो ही म्हण अगदी खरी ठरत असते, कारण जेव्हा आपलं उतरतं वय लागते, 70 वर्ष आपण जेव्हा पार करतो तेव्हा आपल्या शरीराची कार्यक्षमता मंदावू लागते, हाडं, स्नायू, पाचनतंत्र कमजोर व्हायला लागतात. मग आपल्याला औषधीचा वापर जे आहे आपल्या शरीरासाठी करावं लागतं. पण हे सगळं करता कामा नये म्हणून आपण असे कोणते पदार्थ खाल्ले पाहिजे तेच आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ. 70 वर्ष जेव्हा पार होतात तेव्हा शरीरातील कॅल्शियमची कमतरता भासू लागते, त्यामुळे हाडं जे कमजोर व्हायला लागतात, ठिसूळ व्हायला लागतात. थोडं जरी आपण पडलं तर हाडं टिचण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे दूध आपण खाल्लंच पाहिजे. दूध निव्वळ आपल्याला कॅल्शियमच देत नाही तर व्हिटॅमिन्स देत असतं, प्रोटीन देत असतं, फायबर देत असतं आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत बेस्ट आपलं दूध जे आहे ते ठरत असतं. त्यामुळे तुम्हाला अगदी दुधाचं सेवन, दुधाचे सर्व जे पदार्थ आहेत ना त्याचं सेवन जे आहे करायचं आहे. आता दुसरा पदार्थ कोणता आहे तर सुकामेवा. वाढत्या वयामध्ये हृदयाचं आरोग्य चांगलं राहावं, मेंदूची कार्यक्षमता चांगली चालावी म्हणून सुकामेवा खूप महत्त्वाचा ठरत असतो. सुक्यामेवामध्ये तुम्ही बदाम, अक्रोड, अळशीच्या बिया, भोपळ्यांच्या बिया या सगळ्या बिया ज्या असतात ना त्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं, फायबर असतात, व्हिटॅमिन्स असतात, झिंक असतात, लोह असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त पडत असतात. त्याच्यामुळे जसं वय आपलं होत जाते तर या सगळ्या गोष्टी आपल्या आहारात थोड्या थोड्या तरी आपण घेतल्याच पाहिजे, जे आपल्या मेंदूला आणि आपल्या त्वचेला चांगलं ठेवण्याचं काम करत असतं. त्यामुळे आपण हे सेवन केलंच पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या असतात ना त्या वाढत्या वयामध्ये आपल्या शरीरातील लोह, कॅल्शियम, फायबर, अँटीऑक्सिडची गरज असते. ह्या सगळ्या गोष्टीची गरज आपल्याला जर भागवून काढायची असेल तर आपल्याला हिरव्या पालेभाज्या जे आहे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर अर्थातच पालक घेऊ शकता, मेथी घेऊ शकता, शेवगा घेऊ शकता. त्याचबरोबर अनेक अशा डाळी आहेत ज्या तुम्ही नक्कीच तुमच्या आहारामध्ये घेऊन या सगळ्यांची कमतरता जी आहे ना ती हळूहळू कमी करून आपल्या शरीराला सुदृढ करण्यासाठी खूप छान पद्धतीने मदत होत असते. आता चौथी गोष्ट म्हणजे फळं. फळं जे आहे व्हिटॅमिन्स देत असतात, खनिज द्रव्य असते, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात फायबर आणि नैसर्गिकरित्या आपल्याला साखर पुरवण्याचं काम करत असतं, रोगप्रतिकारशक्ती आपली वाढवत असतं. त्याच्यामुळे ताकद देण्याचं कामसुद्धा फळं देतात. त्याच्यामुळे फळं आपल्या आहारात असणं खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही फळं कोणती घेऊ शकता? अर्थातच पपई, केळी, सफरचंद, पेरू, किवी, जांभूळ, त्याचबरोबर आंबे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला शुगर असेल तर अर्थातच आंबे वगैरे जे आहे ते तुम्ही कमी प्रमाणात घ्या, पण नक्कीच तुम्ही थोडे थोडे जे आहेत तुमच्या आहारामध्ये यांचा समावेश करू शकता.
तर पाचवी गोष्ट म्हणजे आपली अशी आहे कडधान्य. कडधान्य जे मोठे आकाराचे कडधान्य असते, म्हणजे जसे उदाहरण ज्वारी, बाजरी, रागी, तसेच ब्राऊन राईस, असे जे मोठे मोठे जे कडधान्य असतात ते आपल्या आहारामध्ये त्यांची भाकर खाणे खूप महत्त्वाचं आपल्यासाठी ठरत असतं. बघा, जे आपण आपल्या शरीरासाठी पाचनक्रियेचं काम असतं, जेव्हा आपलं वाढतं वय असतं, पाचनक्रिया मंदावलेली असते, शरीराचे जे आतडे असतात ते व्यवस्थित पचवायचं काम करत नसतात, अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत ते निर्माण होत असतात. त्याच्यामुळे ना मोठ्या जर अन्नाचं आपण सेवन केलं, जसे की भाकरी असेल, भाकरी ही फायबर मोठ्या प्रमाणात असतं, त्याच्यामुळे ते पचायलासुद्धा सोपं असतं आणि आपली जे पचवण्याची क्षमता जर चांगली असली तर अनेक आजार जे आहेत ते आपल्यापासून दूर राहत असतात. त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या आकाराची जर आपण रागी घेतली, नाचणी घेतली, नाचणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं आणि ते योग्य पद्धतीने पचण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त असतं. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जे मोठ्या कडधान्य आहे ना ते तुमच्या आहारामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही घेऊ शकता मटकी किंवा मग अनेक डाळीसुद्धा असतात, मसूरची डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, या सगळ्या जे डाळी आहेत ना ते तुम्ही थोडं थोडं करून तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश जे आहे ते करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय खायचं नाही आवर्जून ह्या दोन गोष्टी ज्या आहेत 70 वर्षानंतर आपल्याला टाळायच्या आहेत, त्या म्हणजे तुम्हाला मैद्याचं किंवा बाहेरचं फास्ट फूड असेल ते अगदी कमी करा, रिफाईन ऑइल तुम्ही कमी खा. या सगळ्या गोष्टी आहेत ना ते पचायला खूप मोठ्या प्रमाणात जड असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. त्याचबरोबर कडधान्यामध्ये ज्वारी, रागीमध्ये काय असतं तर त्यामध्ये फायबर, लोह, मॅग्नेशियम असतं, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत पूरक ठरत असतं, त्यामुळे नक्कीच तुम्ही आहारात घेऊ शकता. आता सहावी गोष्ट कोणती आहे, हळद आणि आलं. हळद म्हणजे हळदमध्ये कॅरिक्युमिनी नावाचं एक महत्त्वाचं तत्व असतं, जे अँटीऑक्सिडंटचं गुणधर्म आपल्या शरीरासाठी करत असतं, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करत असतं. त्यामुळं आलं आणि हळद तुम्ही एकत्र घेऊ शकता, त्याचा काढा तयार करू शकता किंवा तुम्ही कच्चीसुद्धा खाऊ शकता. खूप चांगल्या पद्धतीने पाचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर अनेक प्रकारचे आजार आपल्याला असतात, आजाराला नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला खरं तर औषधी सोडून आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर योग्य आहार घेतला तर कोणत्याही प्रकारचे आजार वगैरे सुद्धा होत नसतात. त्यामुळे नक्कीच चांगला आहार घेणं खूप चांगल्या पद्धतीचं ठरू शकते. औषधी कमी करा आणि आहार व्यवस्थित घेतला तर नक्कीच आपल्या जे 70 वर्षाच्या पार ज्या गोष्टी आपल्या होणार आहेत ना त्या होत नाहीत व आपलं शरीर अगदी मजबूत राहण्यासाठी फायदा होत असतो. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुमचं वय किती आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला का. तर परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.